भातसा नदीत बुडून तरुणाचा झाला मृत्यू. शहापूर भातसा धरणाजवळ घडली दुर्दैवी घटना. मृत तरुण सूरज अशोक ठाकरे, वय अठ्ठावीस, कलमगाव येथील रहिवासी. सूरज मित्रांसोबत गेला होता पोहायला. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग शहापूर येथून येत आहे. शहापूर भातसा धरणाजवळ नदीपात्रात पोहायला गेलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे. कळमगाव येथील सूरज अशोक ठाकरे असे ह्या मृत तरुणाचे नाव असून वयवर्ष अठ्ठावीस. सकाळच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत भातसा धरण परिसरात नदीपात्रात पोहायला गेलेल्या सूरजचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले.